होईलच प्रेम या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की पार्थ काव्याला बोलतो, काव्या, लग्न झाल्यापासून तुम्हाला माझ्याकडून डिवोर्स हवा होता ना, मग आज मला खूप आनंद होत आहे कारण तुमची एक तरी इच्छा मी पूर्ण करत आहे. त्यावेळेस आपण पाहतो की काव्या देखील आश्चर्याने पार्थकडे बघू लागते आणि त्या दोघांचे बोलणे लपून जे आहे ते रम्या ऐकत असते. रम्या खूप आनंदी झालेली असते. ती बोलते, या दोघांचा डिवोर्स होणार आहे, ही खूप आनंदाची बातमी आहे, हे मला आईला सांगावं लागेल. तेव्हा आपण पाहतो की काव्या पार्थला बोलते, आपण दोघे डिवोर्स घेत आहोत हे आपल्या दोघांना माहित आहे, परंतु आई बाबांचे काय होईल, त्यांना आपण कसे सांगणार? तेव्हा पार्थ बोलतो, बरोबर बोलत आहात तुम्ही, आज आपण त्यांना जाऊन दोघेही सांगून देऊयात की आपण डिवोर्स घेणार आहोत. तेव्हा मात्र काव्या अतिशय अस्वस्थ होते मित्रांनो. तर तिकडे आपण पाहतो की जीवा देखील नंदिनीला बोलतो, आपण डिवोर्स घेत आहोत हे जर आपल्या आई बाबांना समजले तर काय होईल? तर मित्रांनो, आता तेव्हा नंदिनी त्याला उत्तर देत म्हणते की आई बाबांना देखील जास्त काळ अंधारामध्ये आपण ठेवू शकत नाही, तर आपल्याला त्यांना डिवोर्स बद्दल सर्व सत्य सांगायलाच हवे. त्यानंतर आता आपण पाहतो की वसुंधरा ही रम्याला बोलते. तर मित्रांनो, वसुंधरानेच दीपकला बोलवून नंदिनीवर जीवघेणा हल्ला केला होता व तिला संपवून टाकण्याचा प्रयत्न केला होता आणि त्यावेळेस त्या दोघींचे बोलणे एक लहान मुलगी ऐकते आणि ती अतिशय घाबरते. आता येणाऱ्या पुढील भागामध्ये नंदिनी आणि पार्थ हे आपल्या डिवोर्स बद्दल आईबाबांना सर्व सत्य सांगणार का, हे सगळं पाहणं रंजक असणार आहे. त्याचप्रमाणे त्या लहान मुलीने वसू आत्याचं आणि रम्याचं बोलणं ऐकले, त्यामुळे ते काय होणार हे देखील पाहणं रंजक आहे.